मित्रांनो, सगळीकडे सध्या AI टेक्नॉलॉजीचा धुमाकूळ घातलेला आहे. AI टेक्नॉलॉजीद्वारे हिरोन्यांचे डुप्लिकेट व्हिडिओ बनवून सन ते व्हायरल केले जात आहेत. त्याचा दुरुपयोगाचाच व्हिडिओ सर्वांना आतापर्यंत दिसलेला आहे. त्याचे दुरुपयोगच सर्वांना आतापर्यंत समजलेले आहे. पण आजचा व्हिडिओ AIद्वारे आपण कशाप्रकारे त्याचा उपयोग घेऊन सन चांगलं समाजकार्य करू शकता याबद्दल आहे. काय तो व्हिडिओ बघण्यानंतर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा एका लग्न समारंभाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये नवरीला तिच्या मृत भावाला पाहण्याची इच्छा होती, तर त्यांच्या काही नातेवाईकांनी AI टेक्नॉलॉजीचा वापर करून सन तिच्या मृत भावाला जिवंत केलेले आहे आणि त्याचे व्हिडिओ बनवून सन आपण त्या सर्वांना मोठ्या स्क्रीनवरती दाखवलेले आहे. आपल्या मृत भावाला जिवंत झाल्यासारखे व्हिडिओमध्ये बघून सन त्या नवरीला आणि तिच्या नातेवाईकांना, आईवडिलांना अश्रू अनावर झालेले आपण बघत आहोत. मित्रांनो, हा भावनिक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून AI टेक्नॉलॉजीद्वारे ज्या प्रकारे भावाला जिवंत केलेले आहे आणि त्याच्या भावना आणि त्यांचा भाऊ बहिणीचे प्रेम हे व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे आणि त्या लग्न कार्यामध्ये सर्व लोक भावूक झालेले आहे, आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत. AI टेक्नॉलॉजीचा चांगला उपयोग बघून सर्वांनी AI टेक्नॉलॉजीचे कौतुक केलेले आहे. या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरने म्हटले आहे, AI टेक्नॉलॉजीद्वारे AIचा चांगल्या प्रकारे उपयोग कसा केला जाऊ शकतो आज पहिल्यांदाच बघितले आहे. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलं आहे, या खुशीच्या समारंभामध्ये, लग्न समारंभामध्ये मेलेल्या मृत भावाला जिवंत बघून सन सर्व नातेवाईकांचा, आईवडिलांचा आणि त्या नवरीचं मन भारावून आलेलं आहे. मित्रांनो, आपल्याही काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.